तुम्हाला माहीत असेल की देशभरात लहान मोठ्या नद्यांमधून वाळू काढून ती बोटीद्वारे ट्रक आणि ट्रॅक्टरमध्ये भरली जाते. मात्र अनेक ठिकाणी वाळू वाहून नेणाऱ्या बोटींचा विटा वेगवेगळ्या ठिकाणी नेण्यासाठी केला जातो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की विटांनी भरलेली बोट नदीतून जात आहे. यावेळी अचानक ही बोट एका मोठ्या जहाजाला धडकते. यामुळे त्या मोठ्या जहाजाला इजा होत नाही, पण बोटीचा पुढचा भाग तुटतो आणि बोट वेगाने पाण्यात बुडू लागते. धक्कादायक बाब म्हणजे या बोटीत अनेक लोक होते जे बोटीसह पाण्यात बुडायला लागतात. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याची माहिती मिळू शकली नाही, पण लोक थांबली सुद्धा नाही, मदत करायला पाहिजे होती अशा कमेंट लोकांनी केल्या आहेत. @crazyclipsonly नावाच्या आयडीवरून हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर शेअर करण्यात आलाय. अवघ्या 16 सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत 10 मिलियन वेळा पाहिला गेला आहे. तर हजारो लोकांनी या व्हिडिओला लाईक देखील केलंय. या व्हिडिओवर युजर विविध प्रतिक्रिया देत आहेत.